नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मी आज तुम्हाला असा व्हिडिओ दाखवणार आहे. दरवर्षी माझ्याकडे एक आजी येते, जे न चुकता ह्या दिवसात गौरी आणि गणपतीच्या सणाच्या वेळेस. पण तिला ती कधी जादा पैसे दिले तर कधी घ्यायचे नाही. म्हणजे पन्नास रुपये जरी दिले तर पन्नासच रुपये मागायचे, म्हणजे तिचं ठरलेलंच आहे. जेव म्हटलं तर ती कधीच जेवायची नाही. पण यावर्षी तिला मी पन्नास रुपये दिले तर तिनं हट्टानं माझ्याकडून आणखी दहा रुपये मागून घेतले. जात आजी तेवढंच म्हटलं मी आपल्या चेष्टेनं, पण तरी देखील ते पैसे म्हणजे पण नंतर तिनं फार नाही हट्ट केला. पण कधी तिला जेव म्हटलं तर ती जेवत नाही. किंवा आता समजा मी एखादी तिला जुनी साडी दिली तर जा घेऊन म्हटलं तर ती म्हणते नको नको मला बस झाली आहे आता मला साडी आहे. म्हणजे ती फारशी हट्टीपणा करत नाही. गरीब आहे परंतु इतकी पण ती अशी हे नाही की म्हणजे स्वाभिमानी. तर परिस्थिती नाही येत असेल कदाचित, पण ती दिंडीतून येते आणि दरवर्षी न चुकता आमच्या घरी येते. आज तिचं येण्याचं हे पाचवं वर्ष. तर मी म्हटलं चला आज त्या आजीचा जरा व्हिडिओ आपण बनवू आणि टाकू. काय सांगता येते, म्हातारा माणूस आहे, वय जास्त झालं आहे, कदाचित पुढच्या वर्षी आपल्या घरी येईल नाही येईल, म्हणून मी तिचा छोटासा एक व्हिडिओ तयार केला. आता सांगण्याचा मुद्दा हाच की ती म्हणजे गरीब आहे पण स्वाभिमानी आहे आणि खूप हट्ट वगैरे. आता तिच्याकडे एक पावती पुस्तक आहे, पण मी म्हणते जाऊ दे आता आपण म्हणजे कशाला उगाच पावती करायची. मग आणखी एक गोष्ट ती माझ्याकडून मागून घेते, ती म्हणजे फक्त चार म्हणून चार कपाच्या चहा इतकी साखर. आता ती असं का मागते हे तिलाच माहिती असेल, पण ती म्हणते मी जेवतच नाही, म्हणजे मी माझे उपवास असतात जास्त आणि मी खाल्लं तर एखादं फळ खाते, म्हणून माझ्याकडे एक सफरचंद होतं ते मी दिलं. आणि म्हणाला आजी मग तुम्हाला मी छानपैकी चहा बनवून देते. तर म्हणे नाही मला चहा पण नको काय नको. म्हणजे इतकी तिला तिचं वैशिष्ट्य असं की तिला अगदी कमी तुटपुंज्या ह्याच्यात राहण्याची इतकी सवय आहे. आणि विशेष म्हणजे ती चोरटी वगैरे नाही किंवा असं हे नाही, तिचं नाव गाव सगळं सांगते. आणि पाच वर्ष जर येत असेल तर तिला मला असं वाटलं की ती खूप थकली आता, आता तिचं वय जास्त वाढलं आहे आणि कदाचित पुढच्या वर्षी येईल नाही येईल काय सांगू शकत नाही. पण ती इतकी म्हणजे अक्कलकोटपासून ते इथंपर्यंत पायी चालत येते आणि नेहमी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत येते. ह्यावेळी म्हटलं आजी दरवेळी मी तुम्हाला साड्या वगैरे देते, तुम्ही न मागता पैसे देते, म्हणजे तुम्हाला मी जास्त हट्ट करायला लावत नाही, तर तुम्ही आता पण हट्ट करायचा. तर आमच्या दोघींच्यामधलं हे बोलणं मी तुम्हाला आता दाखवते. बघा तुमच्या मनात काय विचार येत असतात ते ते तुम्ही सांगा. आणि तिच्या सतत मुखात नामस्मरण, प्रचंड गरिबी आहे आणि तरी देखील ती पायी चालते. सोलापूरपासून कोल्हापूरच्या पुढं आमचं गाव आहे तीस पस्तीस किलोमीटर, तरी देखील ती तिथपर्यंत पायी चालत येते. मग ती मी तिला म्हटलं तुम्ही इतकं पायी कसं चालता हो मावशी आणि मागून का खाता? काय नाही म्हटली, माझं हे एक संकल्पच आहे आणि मी तो नेहमी पूर्ण करते. तर चला मग तिला आपण भेटूया.
म्हणून आठवण पालखी उभा केली तर जाऊन यावं इथं देवळात, स्वामींच्या इथं मठात.
कुठं पालखी आहे तुमची? हं. दरवर्षी येत आहे?
आणि दर वर्षाला येतो, गेल्या वर्षी आलतो म्हणून तुम्हाला ओळख सांगितले. मायली की भांडी सासूना भांडी काढली नव्हती घासायला.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
तुम्ही देऊन येसर चाला, आम्ही खाऊ नाही सरत. ज्याचं खावं त्याचं गुण गावावं. जरा मन मोठं करायचं.
आता केलतं की गेल्या वेळेस.
गेल्या वर्षी केलं ते एकशे एक, आज वाटतं करायचं हे आता गणपतीला. का गणपतीला जरा मोठ.
आलाय तुमचा, नाहीतर म्हणजे <laughs> काय कराय, कुणी जाताय आता?
बर, आता इकडं बघा म्हणले एक दोन घर.
हां, आता जाणार का गावाकडं?
आता गावाकडे निघाले, दिंडी थांबले देवळात, इथे देवळात.
हम्म. दिंडी कुठे आहे तुमची? हम्म, हम्म. आणि श्रावण महिन्यात आला नाही सा ते?
हां हां, सर्वांना इथं आलं.
श्रावणात आला नाही सा की?
इकडं आत्मापूरला गेलतो बाळू मामाला.
बाळू मामाला.
हां, तर पण आलो.
हां हां, बरं बरं.
येऊ का?
हम्म, या या. हे आता गावात जाताय?
हां हां, हो, गावात नाही जात आता, नाही जेवण केलं अजून.
गावात जाताय काय म्हटलं? मग जेवला की नाही? का?
आज उपवास शनिवार.
मग ते फळ खावा मी दिलेलं.
बर, खाते खाते.
हां, आणि चहा पण मग कधी तुम्हाला करून प्यायचं तेव्हा प्या, तुमच्या आपल्या हिशोबान.
बर, हाय ते इथं कोण तिथं ह्या मोठ्या घरात.
हां, इकडून रस्त्यानं जा.
हां
मोठं घर ते नवीन आहे, गेल्या वर्षी तुम्ही नव्हता नाही.
हां,
मग तिथं घरात कोण तर असलं तर बघा, आणि असंच जावा इकडून.
बर
ह्या रस्त्यानं ह्या रस्त्यानं असंच इकडं खाली जावा.
बर, येऊ का? मी म्हणलं तुमच्यासाठी चालतो, गेल्या वर्षीची आठवण.
हां, या या. <laughs> गेल्या वर्षीची आठवण म्हणून बरोबर आहे. तर बरंच माणूस येतोय म्हणजे ते कुठंतरी खात्रीतलं असते हो. नाही तर मग रस्त्यावर कसं आम्ही जास्त हे करत नाही हो.
हो, भाग्य आहे.
तुम्ही आपलं डबल येताय म्हणून. हां
सासूना भांडी घासत होता, पसारा काढला होता,
हां हां, बरोबर बरोबर.
इथले बसले एकशे एक.
तिथं बसलेला तुम्ही. हां, घर झाडायला काढलेलं. चालतंय चालतंय.
येऊ का?
जावा शिस्तीत, तिथं कुत्रा आहे बघा आमचं.
हां, बर
हां. हम्म, ते रानात माणसं आहेत पुढं आमच्या इथं भांगलायला लागल्यात.
बर.